नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी. वास्तुशास्त्रावरती बोलत असताना माझ्या या पेजवरती अनेक व्हिडिओ आपण पाहिले असतील. त्यातलाच एक व्हिडिओ जर आपण पाहिला गेलात तर एक व्हिडिओ म्हणजे निवृत्त दिशेवरती आपण व्हिडिओ पाहिला किंवा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर याच्यामध्ये ज्या दिशा येतात म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या ज्या दिशा असतात त्या दिशांमध्ये सर्वात जास्त गुणकारी किंवा त्या दिशांमध्ये सर्वात जास्त फलदायी दिशा असणारी कुठली दिशा आहे, तर वास्तुशास्त्रामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची दिशा मानली गेलेली आहे. ती दिशा म्हणजे जर आपण पाहिलं गेलं तर आग्नेय कोपरा. आग्नेय कोपऱ्यामध्ये बरेच लोक सांगतात की किचन असावं किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये खाण्याच्या गोष्टी असाव्यात किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये काहीतरी अग्नी प्रज्वलित असावी, असं आपण वास्तुशास्त्रामध्ये बरेच ठिकाणी पाहिले. तर या शास्त्राला संबंधित असून जर आपण पाहिलं गेलं तर आग्नेय कोपरा जर पाहिलं गेलं तर आग्नेय कोपऱ्यामध्ये बऱ्याच जणांचं बाथरूम येत असतं किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये बऱ्याच जणांचं टॉयलेटचं आपण जर पाहिलं गेलं तर सिंक येतं किंवा टॉयलेटचं काही गोष्टी येतात. ह्या सगळ्या गोष्टी वास्तुशास्त्रानुसार जर पाहिलं गेलं तर ह्या सर्वात जास्त चुकीच्या सांगितलेल्या आहेत. आग्नेय कोपऱ्यामध्ये कुठला छिद्र किंवा कुठला कोपरा असेल किंवा बाथरूम असेल तर आग्नेय कोपऱ्यामध्ये कोपरा कुठला कोपरा कट झालेला असेल तर हे सगळं जास्त चुकीचं सांगितलेलं. त्यामुळे आग्नेय कोपऱ्यामध्ये कुठलाही कोपरा कट नसावा किंवा कुठल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये कुठलाही बाथरूम असेल तर ते आपल्या घरामध्ये सतत दुर्वा निर्माण करतं आहे, वा वातावरणामध्ये किंवा नात्यांमध्ये दुर्वा निर्माण करण्याचं काम करतं किंवा घरामध्ये सततच अडचणी येत राहतात किंवा सतत घरामध्ये आर्थिक अडचणीसुद्धा आपल्याला जाणवतात. कारण की आग्नेय कोपऱ्यामध्ये जर कट असेल किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळू शकतात. तर अशा गोष्टी गोष्टी असतील, करणं शक्य नसेल तर आग्नेय कोपऱ्यामध्ये निदान आपण पाहिलं गेलं तर एक लाल बल्ब किंवा त्या ठिकाणी सतत एक बल्ब चालू असावा, जेणेकरून घरामध्ये एनर्जी चांगली राहील किंवा त्या कोपऱ्यामध्ये आपण जर तांब्याची पट्टी लावून जरी घेतली तर नक्कीच आपल्याला ते गुणकारी ठरू शकेल. याबद्दल अजून जर आपल्याला व्हिडिओ बद्दल किंवा या वास्तुशास्त्राबद्दल काही आपल्याला अजून माहिती हवी असेल तर नक्कीच माझ्या या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करून आपण नक्कीच माझ्यावरती या या विषयावरती आपण बोलू शकता. धन्यवाद.